सर्व अंगणवाडी ताईचे मी Rice Together या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करतो. आतापर्यंत आपण एकूण पाच घटक संच पूर्ण केलेले आहेत. यापुढीलही घटक संच आपण टप्प्याटप्प्याने पूर्ण करणार आहोतच. आज आपण घटक संच सहामधील भाषा साक्षरता व गणित या घटक संचामधील पहिला घटक आहे उदयोन्मुख साक्षरता, यावरील प्रश्नमंजुषा अभ्यासणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. काही प्रश्न असतील आपले तर कमेंट जरूर करा आणि इतर अंगणवाडी सेविकांना सुद्धा शेअर करा. चला तर मग प्रश्नमंजुषा सहा पॉईंट एकची ओपन करूया आपण. अटेम्प्ट क्विज नाऊवर क्लिक करायचे आहे आपल्याला. आपल्यासमोर प्रश्नमंजुषा आलेली आहे. या प्रश्नमंजुषेमध्ये एकूण किती प्रश्न बघूया आपण. या प्रश्नमंजुषेमध्ये दोनच प्रश्न देण्यात आलेले आहे. प्रश्न क्रमांक एक काय दाखवतो बघा बरं ताई. मुलांना साक्षर होण्यास मदत करण्यासाठी अंगणवाडीत नियमितपणे काय करायला हवे? ऑप्शन आहे मुलांकडून वर्णमाला पाठ करून घ्यावी, मुलांकडून अक्षरे लिहून घ्यावी, बडबड गीते म्हटली जावी, गोष्ट वाचून दाखवावी, मुलांना परिचित शब्द लिहिण्याचा सराव घ्या द्यावा. बघा, प्रश्न आता कठीण कठीण होत चाललेले आहेत. आतापर्यंत आपण सोपे सोपे प्रश्न अभ्यासले होते, परंतु याच्या पुढचे प्रश्न हे कठीण होत चाललेले आहेत. तर आपण व्हिडिओ पाहूनच प्रश्नाची उत्तरे द्यावी, जेणेकरून आपले प्रश्न चुकणार नाहीत. या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, बडबड गीते म्हटली जावी, गोष्ट वाचून दाखवावी. मुलांना साक्षर होण्यास मदत करण्यासाठी अंगणवाडीमध्ये आपण नियमितपणे बडबड गीते म्हटली जावी आणि गोष्टसुद्धा वाचून दाखवावी. त्यानंतर ऑप्शन क्रमांक तीनला आपण क्लिक करूया. त्यानंतर पुढील प्रश्न आहे आपला प्रश्न क्रमांक दोन, उदयोन्मुख साक्षरतेची लक्षणे कोणती? ऑप्शन क्रमांक एक आहे मुलं काही काही अक्षरे ओळखून वाचू लागते, मूल चित्र व अक्षरे यांच्या मदतीने वाचू लागते, आपण बोलते ते लिहिता येते आणि लिहिलेले पुन्हा वाचता येते, लिहिलेल्या अक्षरांना अर्थ असतो हे मुलांना कळू लागते. ऑप्शन क्रमांक चार आहे मुलं चित्र आवडीने पाहतात. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, आपण बोलतो ते लिहिता येते आणि लिहिलेले पुन्हा वाचता येते, लिहिलेल्या अक्षरांना अर्थ असतो हे मुलांना कळू लागते. ऑप्शन क्रमांक तीनवर क्लिक करावे. त्यानंतर सबमिट या बटनावर क्लिक करावे. आपण दोन्ही प्रश्नांची उत्तरे क्लिक केलेली आहेत.
बघा, आपले उत्तर सेव्ह केलेले आहे. आता सबमिट ऑल अँड फिनिशवर क्लिक करावे. पुन्हा सबमिटवर क्लिक करावे. आपले उत्तर बरोबर आहे की नाही आहे हे आता चेक होणार आहे. बघा, आपल्या दोन्ही प्रश्नांची उत्तरे बरोबर आलेली आहेत. आपण बघून घेऊ शकतात. आपला प्रश्न क्रमांक एक होता, त्याचं उत्तर होतं बडबड गीते म्हटली जावी, गोष्ट वाचून दाखवावी. आणि दुसऱ्या प्रश्नाचे उत्तर होते आपण बोलतो ते लिहिता येते आणि लिहिलेले पुन्हा वाचता येते, लिहिलेल्या अक्षरांना अर्थ असतो हे मुलांना कळू लागते. अशा प्रकारे आपण घटक संच सहामधील पहिला घटक अभ्यासलेला आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. काही प्रश्न असल्यास कमेंट्स करा आणि इतरांनासुद्धा शेअर करा. धन्यवाद.